बुलढाणा येथून जवळच असलेल्या डोंगरखंडाळा येथे सहा मार्च रोजी बसस्थानकावर बसविण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचा वाद शिगेला पोहोचला. ग्रामपंचायतीच्या बैठकीत काल तोडगा न निघाल्याने पोलीस प्रशासन तसेच महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसमोर छत्रपतींचा पुतळा क्रेनद्वारे हटविण्याची प्रक्रिया सुरू झाली असताना ग्रामस्थांनी अचानक दगडफेक व तोडफोड सुरू केली. तसेच जाळपोळ करून एक एस टी बसही पेटवून दिली. दगडफेकीत अनेक शासकीय वाहनांचे नुकसान झाले असून काही पोलीस अधिकारी व कर्मचारी जखमी झालेत.
वरुण फाटे पे गाड़ी गाड़ी जमा गाड़ी गाड़ी के आगे ये कर दिए, पत्थर लगा दिए और सब जन एक पूरा गांव साइड से घेर लिया, पूरा पत्थर से बरसाव कर दिया हमारी गाड़ी पे।
वरवंड गावामध्ये गेले गेले आमच्यावर एक गावकऱ्यांनी तिथल्या एकदमच अटॅक केला, दगडफेक झाली. एकाच वेळी शंभर दगड असे येत होते आमच्या अंगावरती. खूपच म्हणजे काहीच करता नाही आलं. आमच्या ड्रायव्हर साहेबांचा हात लागला, मला इथं गळ्याला दगड लागला, तिथं जरा गिळताना त्रास होतोय. माझा सहकारी जाधव, तिच्या नाकावरती दगड लागलाय तर नाक.
जी घटना घडलेली आहे ती अ, निश्चितच योग्य नाही आहे. अ, पण जे आज पोलिसांनी जे कार्य केलेलं आहे ते उचित असून सगळ्या लोकांनी सहभाग दिलेला आहे, तो देखील मी त्यांचा आभार मानते. आज अ, अ, बुलढाणा जिल्ह्यात अ, ही शांतता जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे, ही शांतता राखावी आणि मी आव्हान जिल्हाधिकारी म्हणून आव्हान करते की सगळ्यांनी शांतता राखावी, अफवावर अ, विश्वास ठेवू नये.
संदीप मापारीसह Vijaykumar Verma, seven star news, Buldhana.